मी Divyang krushanat. आता आमचे शशिकांत पाटील तणनाशक औषध मारायला आल्यात. मग असं चाललो होतो जरा किनाऱ्याकडे, आता तर जरा थांबलो, बघितलो जरा औषध मारायल्यात. आणि यांच्या म्हण रानात गटरीत म्हण पाणी लय साठलंय आणि परत रानात का नाही घात येणं झाल्या. आता ते पाटील, कसं काय तुमच्या रानात घात येणं काय झालं?
हे ग्रामपंचायतीचं गटर केली आहे, ही एकदम खराब केलेली आहे.
हां, नकळूच तर
आणि माझं जवळजवळ आता हे 70 ते 80 हजाराचं नुकसान झालं यावर्षी.
बर.
ही गटर केली आहे, लिकेज सगळं आहे, गटरीचं पाणी चाललेलं आहे. ग्रामपंचायत ताबडतोब नाही जर केलं तर मी हे कोर्टात केस घालणार आहे.
हां.
तर ताबडतोब हे ग्रामपंचायतीनं आता लक्ष देऊन ही गटार नवीन करून मला द्यावी.
बर. बर. हे आता पाणी गेल्याशिवाय तुम्हाला काय पर्याय नाही म्हणायचं आता. हा, हे तुमच्या रानाचं लय नुकसान व्हायला लागले आता.
होय होय होय. होय.
हो नाही, आता ह्या वर्षी जरा 70-80 हजाराचं नुकसान झालं म्हणजे, आणि पहिल्या पूर आणि आलाय त्यात आणि त्यात आणि तुमचं आणि नुकसान जास्तच आहे.
होय. होय.
बरं बरं, ठीक आहे. हे ग्रामपंचायतीनं जरा आता हे घ्यायला पाहिजे लवकर दखल.